देशी बनावटीचे अग्निशस्त्र व काडतूस बाळगणारा तरुण ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना गोपनीय बातमी मिळाली की इसम नामे किरण केवर हा गंगापूर रोडवरील प्रमोद महाजन गार्डनजवळ एक देशी बनावटीचे अग्निशस्त्र बाळगून आहे. त्यांनी सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली असता त्यांनी सदर बातमीची खात्री करण्याकामी पथक रवाना केले. तेजस मते यांना गंगापूर रोडवरील प्रमोद महाजन गार्डनजवळ सायंकाळी अठरा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास किरण सुखलाल केवर, वर्ष पंचवीस, राहणार हनुमानवाडी, मखमलाबाद रोड, नाशिक हा त्याच्या कब्जात विनापरवाना एक घातक अग्निशस्त्र देशी बनावटीचे पिस्तूल काडतूस बाळगताना मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिवनवार, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार तेजस मते, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.